नमस्कार, मी जागृती दयानंद पायके. वस्त्रापासून मातीपासून
मातीपासून वस्तू
वस्तू बनवल्या.
दाखव.
जात, भगुना, जग, सुपली, वाटी वाटी डेरगा, बेलणा, पोळपाट, उलथाना, तवा, चूल, प्लेट भाकरी करायची, दुर्डी, सोफा, गॅस, मिरची, शिमला मिरची, उखळ, केक, सूप सूप, पळी, कढी.
छान, खूप छान.
नमस्कार, मी रावी प्रदीप चाळक, वर्ग पहिला. मातीपासून वस्तू: गॅस सिलेंडर, सीताफळ, आंबा, चप्पल, वांग, आईस्क्रीम, भगुना, भगुन्यावरची वाटी, वाटी, बटाटे, उलथाना, चमचा, चूल, तवा, बाहुली, पोळपाट, बेलणं.
झाल्या? छान, खूप छान बनवले. हां,
नमस्कार, माझे नाव सुनील लक्ष्मण पायके.
मोठ्याने, हां, मोठ्याने बोलायचं. हां, सांग बरं.
मातीपासून वस्तू बनवल्या.
बरं.
केक, खुर्ची, मिरची, दिवे, टमाटर, गिलास, माझा गिलास, देलगा, कुकर, बैल.
हं, हं. व्हेरी गुड, छान. सांग बाई तुझ्या वस्तू, वस्तू सांग कोण.
नमस्
हां, मग नाव सांग, फक्त नाव सांग. हं.
नमस्कार, माझे नाव राजश्री बाबा
राजश्री बाळू भडके. बरं, हां, सांगा वस्तू काय बनवल्या तुम्ही?
चूल,
हां, चुलीवर काय आहे बघा?
कढई,
कढई. बरं, कढईमध्ये काय टाकलं?
वांग्याची वांग वांग,
बटाटा का वांग? बरं, पुढं अजून?
देडगा,
हं? सृष्टी सांग तिला काय आहे ते.
चावी तदेलगा,
हां, सांग बरं.
चावी तदेलगा,
हं, हं. पुढं दुसऱ्या वस्तू.
खुर्ची, वांग वांग, बेलन बेलन,
हां हां हां.
मिरची,
बरं.
अजून पलीकडले काय ते?
गॅस. गॅस.
हां, काय ठेवलं गॅसवर?
भाकर.
भाकर. बर. आणि ते पलीकडलं काय ते? काय होते हे? हे काय होय हे? भाजी ठेवली का? भाजी बनवली. बर, छान छान. सर्वांसाठी टाळ्या वाजवा बरं या. Very good.